ट्रक व मोटरसायकलीचा भीषण अपघात, दोन मित्रांचा मृत्यू. नंदुरबार खांडबारा रस्त्यावर काल रात्री 10 वाजेच्या सुमारास नंदुरबारहून ढेकवदला आपल्या घरी मोटरसायकलीने येत असताना ढेकवद गावाजवळ उभा असलेल्या नादुरुस्त ट्रकला धडक दिल्याने ढेकवद गावातील दोघं मित्रांची दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार परशुराम राजू मोरे व दिनेश लालसिंग गावित हे दोघं मित्र नंदुरबार येथे काही कामासाठी गेले होते. दोघं युवक आपलं काम आपटून आपली मोटरसायकलने रात्री 10 वाजेच्या सुमारास आपल्या घरी ढेकवद येथे येत असताना ढेकवद गावाजवळ रस्त्यात नादुरुस्त उभा असलेल्या ट्रकला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात परशुराम राजू मोरे व दिनेश लालसिंग गावित या दोघं युवकांचा मृत्यू झाला आहे. हे दोघं युवक परम मित्र म्हणून ओळखले जातात. अपघात होताच ढेकवद येथील गावकऱ्यांनी एकच मोठी गर्दी करून मदत करीत दोघांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांना रुग्णालयात मृत घोषित करण्यात आले. नातेवाईकांनी रुग्णालयात एकच आक्रोश केला. खांडबारा नंदुरबार रस्त्यावर रात्री किंवा दिवसा अपघाताची मालिका सुरूच आहे. या रस्ता संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे. या नादुरुस्त ट्रकच्या मागे गुजराती भाषेत दोस्ती लिहिलेल्या ट्रकच्या मागील भागास या दोघा जय आणि वीरूची जोडी असलेल्या जिवलग मित्रांचा दुचाकीने धडक दिल्याने त्यांची जिवलग मैत्री ही अगदी शेवटच्या क्षणालाही दोघं मित्रांच्या जीवनाचा अखेर ठरला. या दोघं मित्रांच्या अपघाती मृत्यूने संपूर्ण नातेवाईक, मित्रपरिवार व ढेकवद परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.